चांगलं भाषण का जमत नाही? कारण तुमच्यामध्ये असलेला न्यूनगंड. लक्षात ठेवा, न्यूनगंड बऱ्याच लोकांमध्ये दिसतो आणि ज्या ज्या लोकांमध्ये न्यूनगंड आहे अशी माणसं यशस्वी होत नाहीत. भाषण कला असू द्यात अथवा इतर कुठलंही अन्य क्षेत्र असू द्यात, तुम्ही स्वतःला जर कमी समजायला लागलात तर तुमची प्रगती कुठल्याही क्षेत्रात कधीच होत नसते. आणि म्हणून आजचा विषय आहे न्यूनगंड. बरीच लोक स्वतःला कमी समजतात. साध्या सरळ भाषेत सांगतो, माणसं स्वतःला कमी समजतात. त्यामधले कोणते लोक? आपल्यापैकी बरेच लोक असू शकतात. मला भाषण येत नाही, मला स्टेजवर बोलता येत नाही, मला त्याच्यासारखं नॉलेज नाही, मला त्याच्यासारखं हे जमत नाही, मला त्याच्यासारखं अमुक जमत नाही, तो माझ्यापेक्षा फार छान बोलतो, तो माझ्यासारखा वेगळा दिसतो. असा न्यूनगंड बऱ्याच लोकांमध्ये असतो. तो न्यूनगंड दूर झाला पाहिजे. काय आहे न्यूनगंड? समजून घेऊया. न्यूनगंड कशाला म्हणायचं? स्वतः स्वतःबद्दल स्वतःच्या कमतरता दिसणे आणि त्या माणसाचं कमतरतेवर फोकस असणे याला न्यूनगंड म्हणतो. स्वतः आपण गरीब आहोत असं स्वतः स्वतःला समजणे, आपण प्रभावी दिसत नाही स्वतःला समजणे, स्वतःला कमी लेखणे याला न्यूनगंड म्हणायचं. आणि भाषण कला क्षेत्रामध्ये मी गेल्या 15 वर्षापासून काम करतोय. मी चांगलं ऑब्झर्व केलंय लोकांना, मी लोकांचं चांगलं निरीक्षण केलं की कुणाला भाषण चांगलं जमत नाही, तर ज्या लोकांमध्ये न्यूनगंड आहे त्या लोकांना चांगलं व्यक्त होता येत नाही. आणि म्हणून मी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गामध्ये, माझ्या कार्यशाळेमध्ये, मी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात पहिली गोष्ट लोकांच्या मधला न्यूनगंडपणा दूर करतो की तुम्ही करू शकता, या जगात काहीच अशक्य नाही. भगवंतानं तुम्हाला निर्माण केलंय ते काहीतरी वेगळं निर्माण केलंय, तुमच्यात काहीतरी वेगळे पण आहे. स्वतःतला चांगला गुण स्वतःला दिसला पाहिजे, स्वतःतल्या चांगल्या गोष्टी स्वतःला दिसल्या पाहिजे आणि चांगल्या गोष्टी बघण्याची सवय लागली पाहिजे. यातून तुमचा न्यूनगंडपणा आपोआप दूर होईल. स्वतः स्वतःला कमी लेखणे, हे जमत नाही, ते जमत नाही, बोलता येत नाही, त्याच्यामध्ये ते, माझ्यामध्ये हे नाही, त्याला हे गॉड गिफ्ट मिळालंय, मला ते मिळालं नाही, ही काहीतरी देणगी त्यालाच मिळाली, मला मिळाली नाही, माझा अमुक ठिकाणी जन्म झाला, त्याचा अमुक ठिकाणी झाला, माझं नशीबच फुटकं, हे नकारात्मक विचार किंवा माणूस स्वतःला जे माझ्यात काही नाहीये, काहीतरी कमतरता आहेत माझ्यात असं म्हणून तो माणूस शांत राहतोय, बोलत काहीच नाही.
लोकांमध्ये गेलं तर तो 10-5 लोकांमध्ये उभा राहून बोलत नाही. का? तो न्यूनगंडपणा आहे त्याच्यात, की मी बोलू शकेल की नाही, मला बोलता येईल की नाही, माझं काही चुकेल का? ही अनामिक भीती त्याच्या अंतर्मनात गेलेली आहे. आणि एखादी गोष्ट माणसाच्या अंतर्मनात खोलवर गेली ना की तो माणूस मोकळेपणाने बोलत नाही. ती अनामिक भीती मध्ये गेली आहे आणि म्हणून आपल्यापैकी बहुतेक लोकांच्या मध्ये तो न्यूनगंडपणा आहे. हा न्यूनगंड बघा, काही मुलं आहेत शाळेमध्ये, त्यातले काही मुलं चांगलं बोलतात, शिक्षकांसमोर बोलून दाखवतात, वर हात करा म्हणलं की वर हात करतात. कोणाला पुढे येऊन काही प्रेझेंटेशन करायचं आहे का असं शिक्षकांनी विचारल्याबरोबर मूल लगेच पुढं जातं आणि बोलतं. कोण गोष्टी सांगतं का असं म्हणल्याच्या नंतर काही मुलं पटकन उभा राहून बोलतात, काही मुलं बोलतच नाहीत, बाकड्याला चिटकून बसतात, पाठीमागच्या कोपऱ्यात बसतात. शिक्षक वर्गात आहे तोपर्यंत काहीच बोलत नाही, शांत बसतं, लाजतं, लाजरं बुजरं मूल ते काही विचारत नाही शिक्षकांना आणि म्हणून त्याला हवी असलेली माहिती सुद्धा ते मिळवत नाही. का? त्याच्यामध्ये तो न्यूनगंडपणा आहे. आणि म्हणून मुलांमध्ये सुद्धा जसा न्यूनगंडपणा असतो तसा मोठ्या माणसांमध्ये सुद्धा न्यूनगंडपणा असतो, मोठ्या लोकांमध्ये सुद्धा न्यूनगंडपणा असतो. तो न्यूनगंडपणा दूर झाला. हा न्यूनगंड खूप डेंजर असतो, खूप घातक असतो. तुम्हाला भगवंतानं वेगळं निर्माण केलं आहे, काहीतरी वेगळं तुमच्यामध्ये दिलं आहे, पण तुमच्यातल्या न्यूनगंडपणामुळे तुम्हाला ते वेगळं दिसत नाही, तुम्हाला फक्त तुमच्या कमतरता दिसतायत. आणि मग तो लाजरे बुजरेपणा तुमचा वाढतो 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 आणि एवढा वाढतो की सहज लोक म्हणतात, अरे त्याच्यामध्ये खूपच, तो खूप न्यूनगंड आहे त्याच्यामध्ये. अनामिक भीती तुम्ही भिवून भिवून तुमच्या अंतर्मनात गेली आहे आणि त्यानं तुमचा न्यूनगंड वाढलाय. कुठल्याही क्षेत्रात जर तुमच्याकडे न्यूनगंडपणा नसेल तर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात यशस्वी व्हाल, आणि तुमच्यामध्ये जर न्यूनगंड असेल तर तुम्ही कुठल्याच क्षेत्रात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. आणि म्हणून तुमच्यातला न्यूनगंडपणा दूर केला पाहिजे. आता न्यूनगंड दूर करण्यासाठी काय करावे लागेल?
तर आपल्याकडं भाषण कला प्रशिक्षण कार्यशाळेमध्ये तुम्हाला मी मुद्दाम तुमची प्रॅक्टिकल घेतो, बोलायला लावतो, बोलायला लावतो का? तर तुम्ही व्यक्त झालात, तुमचं प्रेझेंटेशन तुम्हाला करता आलं की तुमच्यातला न्यूनगंडपणा कमी होतो. पहा, शिक्षक सुद्धा विद्यार्थ्याला, ज्या विद्यार्थ्याला पुढे बोलण्याची संधी देतात आणि ते मूल पुढे येऊन बोलायला लागतं, किंवा ज्या मुलांना <clears throat> संवाद साधून संवाद साधून त्याला बोलकं करतात, त्या मुलातला न्यूनगंडपणा दूर होतो. तसं मी माझ्या काही वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या मधला न्यूनगंडपणा दूर करतो. आणि एकदा का तुमच्यातला न्यूनगंडपणा गेला रे गेला की तुम्ही चांगलं भाषण करायला लागता. आता भाषण कला प्रशिक्षणाकडे जाताना सुद्धा तुमच्यामध्ये न्यूनगंड असतो, येईल की नाही, जमेल की नाही, बोलायचंच नाही, ऐकून तर घेऊ, मागच्या कडेला बसू, काहीच विचारायचं नाही, असं जर तुम्ही केलं तर तो न्यूनगंड वरचेवर वाढत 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 जाईल. म्हणून तुम्ही व्यक्त झालं पाहिजे, मोकळे बोलला पाहिजे. कधीपर्यंत पाठीमागं राहायचं? हे आजचं जग पडद्यामागं काम करणारं जग नाहीये. पडद्यावरच्या कलाकारांना महत्व आहे. पडद्यामागे तुम्ही किती काम करताय ते काही महत्वाचं नाही, तुम्ही पडद्यावर किती काम करताय ते जास्त महत्वाचं आहे. आणि म्हणून आज तेच लोक यशस्वी होणार भविष्यात सुद्धा, ज्यांच्या हातात लेखणी आहे, कॅमेरा आहे, पुस्तक आहे आणि माईक आहे. माईक, लेखणी आणि कॅमेरा या तीन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. माईक म्हणजे तुम्ही बोललं पाहिजे, लेखणी म्हणजे तुम्ही लिहिलं पाहिजे, विचार केला पाहिजे, आणि कॅमेरा म्हणजे तुमचे विचार लोकांसमोर आले पाहिजे. तुम्ही लिहिताय छान, नुसतंच लिहिताय, तुमच्या हातात माईक आणि कॅमेरा नसेल तर तुमचं लिखाण काय कामाचं? तुमचा अभ्यास चांगला आहे हो, खूप अभ्यास आहे तुमचा, पण केलेला अभ्यास तुम्हाला प्रकट करता येत नसेल तर केलेल्या अभ्यासाचा उपयोग काय? म्हणून आजचं जग या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत, माईक, कॅमेरा, लेखणी. तुम्ही आयुष्यात कुठल्याही क्षेत्रात असू द्यात, यशस्वी झालात म्हणून समजा. पूर्वीचा काळ वेगळा होता, आत्ताचा काळ वेगळा आहे. आजचं जग व्यक्त होणाराचं आहे, पुढे येणाराचं आहे, प्रेझेंटेशन करणाराचं आहे, बोलणाराचं आहे. म्हणतात ना, बोलणाराच्या आंबाड्या विकतात, न बोलणाराचे गहू सुद्धा विकत नाहीत. म्हणून बोललंच पाहिजे. <clears throat> राजकीय, सामाजिक, वैद्यकीय, शैक्षणिक कुठलंही क्षेत्र असू द्या, कुठल्याही क्षेत्रात तुम्हाला चमकायचं असेल तर बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे आणि व्यक्त होण्यासाठी अगोदर तुमच्यातला न्यूनगंड काढला पाहिजे आणि तो न्यूनगंड काढण्याचं काम मी गेल्या 15 वर्षापासून माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गातून करतोय. अनेक लोक व्याख्याते, कीर्तनकार, प्रवचनकार आमच्या अकॅडमीमधून बनले. अनेक राजकीय लोक त्यांच्या आयुष्यात वक्तृत्वाचा अंधार होता तो दूर केला आणि राजकीय क्षेत्रामध्ये त्यांच्या सभासुद्धा गाजवायला लागले. माझं इंस्टाग्राम, फेसबुक चेक करा आणि त्यावर अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, त्या सुद्धा पहा. मी न्यूनगंड दूर करतो आणि मग त्यामध्ये चांगल्या वक्तृत्वाचं बीज पेरतो आणि मग ते फुलतं, बहरतं आणि त्याचा आनंद, त्याचा सुगंध श्रोत्यांनाही मिळतो, तुम्हालाही मिळतो. आणि तुम्ही चांगलं वक्तृत्व कव्हर केलं, चांगलं भाषण कला अवगत केली म्हणून आनंद आम्हालाही मिळतो. मग म्हणूनच आमच्या 3 दिवसाच्या निवासी भाषण कला प्रशिक्षणात सहभागी व्हा, कायमचा न्यूनगंडपणा दूर करा, पॉझिटिव्ह विचार करायला शिका, आनंदानं जीवन जगायला शिका आणि त्यासाठी वक्तृत्व कला ही खूप महत्त्वाची आहे आणि ती वक्तृत्व कला सहज अवगत करा फक्त 3 दिवसात. घरपोच पुस्तकही बऱ्याच लोकांनी मागवलं. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, इतर लोकांना त्याची लिंक पाठवा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्याच्या नंतर नक्की कमेंट करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.